सामाजिक कार्यकर्ते पोपटराव जेजुरकर यांच्या वतीने नवरात्र उत्सवामध्ये कीर्तनाचं आयोजन करण्यात आलं होतं. सातपूर परिसरातील सामाजिक कार्यकर्ते व जाईचा मारुती मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष श्री पोपटराव जेजुरकर यांच्या वतीने नवरात्र उत्सवानिमित्ताने कीर्तनाचं आयोजन करण्यात आलं होतं. खानदेश भागातील सुप्रसिद्ध कीर्तनकार खानदेश रत्न रविकिरण महाराज यांचे कीर्तन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. यावेळी कीर्तनातून महाराजांनी पोपटराव जेजुरकर यांच्या सामाजिक कार्याचा उलगडा केला आहे. तर सर्वत्र नवरात्र वाहन दांड्या गरबाचे आयोजन होते, मात्र पोपटराव जेजुरकरांसारख्या धार्मिक माणसालाच कीर्तन आयोजित करण्याचं सुचू शकतं, असंही रविकिरण महाराज यांनी यावेळी सांगितलं आहे. दरम्यान कीर्तनातून रविकिरण महाराजांनी धार्मिक क्षेत्र किती महत्त्वाचे आहे यावर देखील कीर्तन केले. टाळ मृदुंगाचा गजर, हरिनामाचा जयघोष अशा भक्तिमय वातावरणात पोपटराव जेजुरकर यांनी आयोजित केलेले कीर्तन सोहळा उत्साहात संपन्न झाला आहे. या कीर्तनात प्रमुख पाहुणे म्हणून सामाजिक कार्यकर्ते प्रवीण नागडे, मच्छिंद्र माळी, प्रकाश महाजन, रवींद्र देवरे, सौ रोहिणी रवींद्र देवरे, सौ निलिमा पोपटराव जेजुरकर, क्रांती पालवे उपस्थित होते. या कीर्तन सोहळ्यासाठी जाईचा मारुती मित्रमंडळाचे श्री सुरेश भाबड, दिलीप निमसे, ज्ञानेश्वर कछवे, सुरेश पाटील, संजय लोंढे, बन्सीलाल बाविस्कर, भगवान गरुड, जगन्नाथ भरीत, भागवत मामा देवरे, गोरख मंडळ, बापू सातळकर, गोकुळ कटारे, नाना आहिरे, आबा निकम, शिवनाथ साळवे, संजय माळी, संदीप भांबरे, शशी मगर, समाधान भांबरे, दिनेश चव्हाण, जगदीश पाटील, भूषण माळी, सामाजिक कार्यकर्त्या निलिमा जेजुरकर, भाबड मावशी, कविताताई मंडळ, जयश्री उधार, संगीता कटारे, कलावती सातळकर, मालाते पाटील, छाया साळवे, संगीता मोहन आदींसह परिसरातील ज्येष्ठ नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बघितलं असेल, देवी 6 दिवसापासून हजेरी लावते. देवीने इथं हजेरी लावलेली, घटस्थापनेच्या दिवशी देवी विराजमान होते, पण तरी सुद्धा आलेल्या देवीचं स्वागत करणं आपलं काम आहे आणि अर्ध्या मिनिटासाठी देवीचं स्वागत करूयात, मग चिंतनाकडे वळूयात. ही आराधीन बाई तुम्ही कुंकू घ्या, अरे सखी वसन घ्या. आराधीन बाई तुम्ही कुंकू घ्या, अरे सखेली बसून घ्या. आई खेळत आली मायला खुशाल खेळू द्या. आई खेळत आली मायला खुशाल खेळू द्या.
आई खेळत आली मायला खुशाल खेळू द्या. आई खेळत आली आईला खुशाल खेळू द्या.
बाई तुम्ही कुंकू घ्या, अरे सखी बसून घ्या. आराधीन बाई तुम्ही कुंकू घ्या, अरे सखी बसून घ्या. हो माय खेळत आली मायला खुशाल खेळू द्या. आई खेळत आली देवीला खुशाल खेळू द्या.
आई खेळतानी आईला खुशाल खेळू द्या. आई खेळतानी आईला खुशाल खेळू द्या.
ही जरीच्या टोपीला सोन्याचं लावती बटन, जरीच्या टोपीला सोन्याचं लावती बटन. आणि काय बाई माझ्या दुर्गा आईचं नटन, जरीच्या
जरीच्या चोळीला सोन्याचं लावते बटन. काय काय माझ्या देवीचं सुंदर नटन. जरीच्या चोळीला सोन्याचं लावते बटन. काय बाय माझ्या देवीचं सुंदर नटन.
Tushar Dhepale, Atal news, Nashik.